तर बघा काय बातमी आहे. सातवा वेतन आयोग 1 जानेवारी 2016पासून लागू झाला असून नवीन आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026पासून लागू होणं अपेक्षित आहे. वेतन आयोगाचा आतापर्यंत इतिहास पाहिला असता प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होत असतो. त्यानुसार 1 जानेवारी 2026पासून आठवा वेतन आयोग लागू होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवा आठवा वेतन आयोग लागू झाला की त्यानंतर महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन लागू करण्याची प्रक्रिया सुरू होईल. दरम्यान सातव्या वेतन आयोगानंतर आता कर्मचाऱ्यांना वेतनवाढीची उत्सुकता लागून राहिली आहे. म्हणून आज आपण आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर महाराष्ट्रातील राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा पगार नेमका कितीने वाढणार, त्यांना आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होणार या संदर्भात महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना कधी वेतन आयोग लागू होणार? तर केंद्र सरकार कर्मचाऱ्यांचा आठवा वेतन आयोग 2 जानेवारी 2026पासून लागू होईल असं निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर राज्य सरकार आपल्या कर्मचाऱ्यांसाठी वेतन आयोग लागू करण्याचा विचार करेल. यासाठी सुमारे 1 वर्षाचा कालावधी लागू शकतो असा अंदाज जाणकार लोकांकडून वर्तवला जात आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2027पासून राज्य कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग प्रत्यक्षात लागू केले जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाची अंमलबजावणी जानेवारी 2017मध्ये सुरू होईल. मात्र याचा लाभ हा केंद्राप्रमाणे 1 जानेवारी 2026पासून मिळणार. तसेच त्यांना 1 जानेवारी 2026पासूनच फरक देखील देण्यात येईल. सध्या सातवा वेतन आयोग लागू असताना केंद्रीय कर्मचाऱ्याचं किमान मूळ वेतन हे 18,000 तर राज्य कर्मचाऱ्याचं मूळ वेतन 15,000 आहे. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पट असेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार 36,000 होण्याची शक्यता आहे, तर राज्य सरकारी कर्मचारी किमान मूळ वेतन 30,000पर्यंत वाढू शकते. म्हणजे आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार दुपटीने वाढण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्यात समावेश मूळ वेतन होण्याची शक्यता. केंद्रीय कर्मचारी संघटनेने दिलेल्या निवेदनानुसार महागाई भत्ता मूळ वेतन समाविष्ट करण्याची मागणी करण्यात आली आहे. जर सरकारी मागणी मान्य करत असेल तर कर्मचाऱ्यांना दर 6 महिन्यांनी महागाई भत्ता वाढीची वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे स्वयंचलित पद्धतीने मूळ वेतनात वाढ होणार आहे आणि पगार आणखी आकर्षक होईल. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आर्थिक दिलासादायक बाब. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना नव्या वेतन आयोगामुळे मोठा आर्थिक फायदा होणार आहे. वेतन श्रेणीत लक्षणीय वाढ होणार असून महागाई भत्ता मूळ वेतनात समाविष्ट झाल्यास आर्थिक स्तरही आणखी वाढेल. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या खिशात अधिक पैसे येणार आहेत. सध्या राज्य सरकारकडून अधिकृतपणे कोणती घोषणा करण्यात आली नाही. मात्र केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर महाराष्ट्र सरकार देखील आपला निर्णय घेईल. पण कर्मचाऱ्यांनी अधिकृत घोषणेपर्यंत वाट पाहावी आणि राज्य सरकारच्या निर्णयावर लक्ष ठेवावं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.